साहेब, काय विषय आहे?
तर आपल्याकडे राज्यपालांचंही सर्क्युलर आहे, राष्ट्रपतींचं पण आहे, सगळ्यांचं केंद्राचं सगळ्यांचं सर्क्युलर आहे.
काय सर्क्युलर आहे?
सर्क्युलर दाखवलं.
काय आहे? काय काय आहे सर्क्युलर? हे मला माहिती आहे, याच्यामध्ये लिहिलेलं आहे स्पष्टपणे. तुम्ही काय सर्क्युलर मधला कुठला मुद्दा तुम्ही धरता?
सर, आपल्याला हे आता आहे ना, याच्या पुढे साधे मीटर लावायचेच नाही, सगळे स्मार्ट मीटर्स लावायचे.
असं कोणी सांगितलं?
याच्या- याच्यात आलेलं आहे सर.
कोण आहे? कोणी सांगितलं?
हे केंद्र सरकारचे सर्क्युलर आहे आणि राज्याचं पण आहे सर.
अदानीला ते बोलायचं राहिलं माझं. हे सगळे मीटर कोणाचे आहेत?
अदानी.
अदानीचे. अदानीच्या काय बापाला सगळं राज्य द्यायचंय काय? हा, अदानीचेच आहेत. नाही काय सांगताय?
नाही साहेब, एमएसईबीची प्रॉपर्टी.
अहो गबासा, प्रॉपर्टी मला माहिती आहे, घेतले कोणाकडनं?
आता ते सांगतात अदानीचे, तुम्ही.
अरे अदानीचे आहेत हे, अदानी हे अदानीकडनं आलेले आहेत. नाही काय सांगताय? मला सांगताय सभागृहामध्ये उत्तर आहे अदानीचे मीटर आहेत म्हणून सगळे. तर तुम्ही काय जगावेगळे आलात की काय? उगाच माझ्यासमोर जास्त नका वटवट करू. हा, तोंड बंद आहे ते बंद ठेवा. आत्ता काय झालंय? आता चालू केलंय काय तुम्ही? बसवलंय काय? सुरुवात केली काय?
सध्या सध्या फक्त फॉल्टी मीटर बदल बदलतोय आपण, ज्या लोकांचे
अरे ते ह्यांना बोलव रे, मेंगडे साहेबांना बोलवा. मेंगडे साहेबांना द्या बसायला, द्या मेंगडे साहेबांना बसायला द्या.
नाही नाही आहे सर, बाजूला सर. बसा बसा बसा.
साहेब, आता तुमची तुमची जबाब तुमच्याकडे आमची जबाबदारी अशी आम्ही देतोय. एखाद्याचं घर बंद असेल, तो चाकरमानी आहे, तो बाहेर गावी गेलाय, तो मुंबईमध्ये असेल, अहो हे कुठल्या अधिकारात त्याच्या घराचं कुलूप तोडतात?
सोसायटीत पण जातात.
कुठल्या अधिकारात तोडतात? हे चोर नाही काय? यांच्यावर गु- गुन्हा दाखल करायला हवा आहे. लोकांचे दागदागिने गेलेत भरपूर. सरकारी कामात अडथळा नको म्हणून लोक तुमच्याकडे तक्रारी करत नाहीत. आता सध्या ज्या चोऱ्या चालू आहेत ते ह्यांच्याकडूनच चालू आहेत काय बघा जरा, चेक करा. नाही तर काय व्हायचं, दु- बोट दुसरीकडे दाखवायचं आणि हे घरं फोडतात लोकांची. काय ठोकायला सांगतो तुम्हाला आता एकेकाला.
तेच आता करणार आम्ही याच्यापुढे.
घरं कशी काय तुम्ही बंद कशी काय साहेब फोडायला सांगता तुम्ही, उघडायला सांगता?
साहेब, एमएसईबी चे लोक येत नाही, हे त्यांची डायरेक्ट लोक येतात, कॉन्ट्रॅक्टची लोक आहेत.
म्हणजे?
आम्ही दोघा तिघांना
हा मीटर बसवायला कॉन्ट्रॅक्ट दिलाय आपण. आता उत्तर द्या, कोणाला दिलंय?
विचारा.
तेच असं, अदानीकडेच दिलेलं आहे.
आ? आता म्हणत होता दादानी नाही.
त्याच्यावर नियंत्रण कुणाचं?
काय म्हणते?
थांब रे जरा.
मीटर हे आपल्या एमएसईबीची प्रॉपर्टी आहे आणि मीटर बसवायचं काम अदानीला दिले.
अहो तुम्ही मला टेक तुम्ही टेक्निकल मला शिकवायला तुम्हाला बरीच वर्ष जातील.
साहेब.
नाही साहेब.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट थांबा यार, एक मिनिट थांबा. तुम्ही बरोबर बोलताय, पण ज्यावेळेस ते ग्राहकाला जुना मीटर नवीन मीटर अं, तिथं कन्झम्पशन दाखवायचं आहे, बरोबर आहे? तुमच्या नियमात आहे. दाखवलं का कोणाला? तुम्ही लोकांना ग्रॅड्युएशन दाखवलं का?
ते एजन्सीचं नाव हे द्यायचं आहे लोकांना. लोकांनी जर ते हे झालं तर त्यांना मीटर बदलायचं आहे.
साहेब, आपले कर्मचारी आहेत ना, त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं नाही आहे की आमचा काय, आम्हाला मारू नका, आमचा काही संबंध नाही.
हे तुमच्या हे तुमच्या नियमात आहे की नाही? आणि त्याही पलीकडे शेठ
ह्यांना धरा.
काय आणि ते सिव्हिल आपल्या ड्रेसमध्ये नसतात, ते आपला रेग्युलर आपला फॉर्मल खाकी कपडे नाही घालत असे येतात. मला यांनी शब्द दिला नाही होता, मी मोर्चा काढला होता, मला शब्द दिला नाही, एकही बसवणार नाही. मग बसवलीला काढणार बोलले होते की नाही?
ते ते आजारीच आहेत, त्यांनी आता दिले रिझाईन. ते बघतात रिझाईन मंजूर कधी होतोय तो.
आणि शेठ सर्वात महत्वाची गोष्ट समाज ऐकलं का शेठ?
रिझाईन दिलं ना तुम्ही? रिझाईन केलं काय?
नाही नाही नाही.
केलं होतं सर, पण त्याला खूप अटी आलेल्या आहेत.
पण परत मागे घेतलं. मग धरा यांनाच.
इतक्या अटी आलेल्या आहेत ना की त्या अटी मी अं, पूर्तता करू शकलो नाही, म्हणून मी थांबलोय सध्या.
थांबा थांबा, बिंदास थांबा. तुम्हाला तिकडे ह्याच्यात पाठवतो ब- सोलापुरात सध्या पा तिकडे ब- ज- जोरात काम तुमची गरज आहे तुमच्या लोकांची.
ऐकलं का शेठ? अशी माहिती मिळाली त्यांचे कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी ह्या लोकांनी सुद्धा मीटर बसवले नाहीत अजून.
साहेब, लोकांचं म्हणणं तुम्ही पण लक्षात घ्या.
सगळं.
जबरदस्तीने शिरता कामा नये आणि असं कोणाला शिरता येणार नाही, ते चालणार नाही अजिबात. दादागिरी तुमची जरा सुद्धा जरा पण चालणार नाही.
न विचारता.
तुमचं एवढं सगळं चांगलं आहे ना, मग ते तो जबरदस्तीनं लोकांना घ्यायला कशाला लावता हो? चांगल्या गोष्टी लोक स्वतःहून स्वीकारतील. अहो काय चाललंय, अख्खं राज्य विकायचं चाललंय. काय तुम्हाला मा माहीत असेल की ती ब बुलेट ट्रेन, तिचा शेवटचा सा- थांबा कुठं आहे? कुठं आहे? बीकेशीला आहे ना, बीकेशीला आहे शेवटचा थांबा. आणि सगळ्या कामगारांचे सगळे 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 धंदे धंदे उद्योग कुठं चालले? गुहागरला, गुजरातला. गुजरातला बुलेट ट्रेन कशा करताय ते तुम्ही तरुणांनी समजून घ्या. रोज सकाळी या ट्रेनमध्ये बसायचं, लोकांनी गुजरातला जायचं, कामधंदा करायचा आणि संध्याकाळी मुंबईत यायचं. म्हणजे तिथं संडासला जायला, साफसफाई करायला, पाण्याचा लोड, विजेचा लोड, जेवढ्या नागरी सुविधा आहेत तेवढ्या मुंबईनी उचलायच्या आणि अर्निंग सगळा जो काही इन्कम आहे तो गुजरातला द्यायचा. अशा पद्धतीनं महाराष्ट्राला धुवायचं काम चाललंय. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी येत नाहीत कुठं. खरं सांगायला गेलं तर कोणाला पाहिजे बुलेट ट्रेन? कोण आहे बुलेट ट्रेनची मागणी कोणी केली आहे बुलेट ट्रेन? महाराष्ट्राला फायदा किती आहे त्याचा? महाराष्ट्राचा शेअर मोठा, फायदा गुजरातला. महाराष्ट्रात स्टेशन किती आहेत? आता अदानीला तुम्ही देऊन टाकलंय सगळं. आता हा मुंबईचा उद्या आज आज तारीख किती, सात की आठ, उद्या एअरपोर्टचं उद्घाटन होणार आहे. तो एअरपोर्ट पण अदानीला दिला. रिझर्व्ह बँकेचं हेडक्वार्टर अदानीला, यांचा कॅम्प अदानीला. तर तुम्ही अदानीकडे जा, तुम्ही एम एस सी बी सोडा, महावितरण कंपनी सोडा आणि अदानीच्या वतीनं बोला, मग बघतो आम्ही तुमचं याड काढतो. बरोबर आहे ना साहेब? तुम्ही आमच्या बाजूला आहात, हे त्यांच्या बाजूला आहेत.
आणि बाकी राज्यांनी केलं की नामंजूर?
काय?
तमिळनाडू असेल, युपी असेल, बिहार असेल, आंध्र प्रदेश असेल, त्या सगळ्यांनी नामंजूर केलं स्मार्ट मीटर. त्यांनी काढलेल्या निविदा रद्द केल्या. एकमेव आपलं महाराष्ट्र राज्य असं आहे की ज्यांनी सहा हजारची निविदा वर्ष दोन वर्षात बारा हजार कोटीवर नेऊन ठेवली आणि ती एक्सेप्ट केली अदानीची, सहा हजार कोटीवरनं बारा हजार कोटी, दुप्पट पैसे. बरं, आपण तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस पण तुम्हाला आम्ही सांगितलं की तुम्ही कशाला जबरदस्ती करताय, तुम्ही नका ना लावू, लोक करतायत ना आंदोलन वगैरे.
तर आपण सध्या थांबवलेलंच आहे ते, म्हणजे
कायम थांबवा.
ते तात्पुरतं-
आज काय आज काय या मोर्चेकरांना आज काय उत्तर देत आहे?
माझ्या माझ्या लेवलला होतं ना सर, मी तर माझ्या लेवलला तात्पुरतं फक्त फॉल्टी मीटर आपण बदलू राहिलो सर.
नाही, लावलेले सुद्धा काढायचे आहेत साहेब.
सर, ते
नाही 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 नाही.
पण आम्ही आणून
लावलेले सुद्धा काढायचे आहेत.
महिलांना काहीतरी बोलायचं आहे, माझ्या पाठीमागे काहीतरी मग
आमच्याकडे वयोवृद्ध दोन माणसं आहेत, रिटायर झालेले आहेत अ, शेठ. त्यांना माहितीही नाही की मीटर येऊन बसवलेले आहेत. ते- ते तीन हजार बिल आलं तेव्हा माझ्याकडे घेऊन आले की तीन हजार रुपये बिल आलं.
सातशे रुपये आला बिल, साडेतीन हजार रुपये यांचं बिल आलं.
कुठल्या गावातलं?
हा, वयोवृद्ध रिटायर झालेला माणूस आहे, दोघेही आजारी असतात.
साडेतीन हजार बिल आलं यांचं.
आणि शेठ हे म्हणतात थांबवलं म्हणतात ना, यांनी काय केलं माहिती आहे काय? इकडे विरोध झाल्यानंतर कातेवाडीत सुरुवात केली आणि कातरवाडीत परत उद्रेक झाल्यानंतर शिंगणवाडीत सुरुवात केली, उलटे आले.
येऊन बसवतात, म्हणायचं आता आले की बाकी काय नाही करायचं आता.
लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न याच्यात निर्माण होऊ शकतो. लोक इथं वा- वाद करत नाहीत, भांडणं करत नाहीत, सरकारी काम सरकारी काम सरकारी काम म्हणून काही हे लोक लादतच इथं इथे.
उद्रेक होईल थोडं
नाही, पण सूचना देऊन जायला पाहिजे त्यांना किंवा नोटीस वगैरे असं काहीतरी करायला पाहिजे की आम्ही येतोय दोन दिवसात,
हा. हा, असं काहीतरी करा.
विचारल्याशिवाय
उपस्थित राहा, काहीतरी असं करा. नाही तर काय होणार, ती असणार नाही,
ग्राहकाची
बरोबर.
येणार, परस्पर
ग्राहकाशी आम्ही-
संमती असेल तरच बसवू, जाणार.
येणार, परत मार- मारहाण होणार, परत तुम्ही म्हणणार की सरकारी मानधनावर आहे, शासकीय कामात व्यत्यय आणला म्हणून गुन्हे दाखल करा. अशा पण गोष्टीला आपल्याला कंट्रोल करता येईल.
आता बसवले काय
किंवा नोटीस तरी द्या, युनिफॉर्म त्यांना द्या, असं किंवा तुमचा माणूस तरी त्या प्रायव्हेट बरोबर ठेवा.
आपल्या कर्मचाऱ्यांनी यांना नाही सांगू
असं काहीतरी मार्ग काढा.
आता बसवले तर काय करणार तुम्ही?
साहेबांचं होते साहेबांचं
ते आता आहे ना आपल्याला सध्या अं, जी कंपनीकडून जो आलेला आहे फॉर्मॅट आला आहे मीटर रिप्लेसमेंटचा,
त्यांचं कुठे आहेत ते कॉन्ट्रॅक्टरची माणसं कुठे आहेत? मग का तुम्ही का आलात?
ना मीटर रिप्लेसमेंट केल्यानंतर जर समजा एम I पीचं मीटर असेल तरच ते मीटर रिप्लेसमेंट होऊन त्याची बी हे भरले जाते, रिप्लेसमेंट रिपोर्ट भरले जाते, अशी अं, दुसऱ्या साध्या मीटरची भरले जाते. त्याच्यामुळे आता सध्या आपण ते अं, करू शकत नाही वरिष्ठांकडून आदेश आल्याशिवाय. आम्ही वरिष्ठांकडे या सगळ्या
बिलं भरत राहणार लोकं, बिलाला गुन्हा आहे ना,
सह्या बिया कोणाच्या नाही, फोन नंबर
बिलं भरत राहणार तुम्ही आता बिल- बिलं भरून टाका. उद्या लोकांचा आक्रोश झाला ना तर तुम्हाला ते मागात पडेल.
अरे हो, पण ते त्यांना उत्तर द्यायचं
निघालेच पाहिजे.
आता त्यांनी फुकट मीटर दिलेत, पण आता दिलेत ते.
हो.
लोकांचे तुमचे
आणि एखादा मीटर बंद पडला तर सोळाशेचा विकत घ्यावा लागायचा पहिल्यांदा.
नाही, फ्रीमध्ये ब- बदलून भेटेल.
आणि आता फुकट आहे.
हे इथले आता शेट्टी
तो आता फुकट आहे म्हणजे त्या फुकटच्या नावाखाली ब- ग- ब- ला- लावण्याचं लावून घ्यायचं.
नंतर सुद्धा
काय विषय आहे, आता जवळजवळ आमच्याकडे साडेचारशे पाचशे फॉर्म जमा झाले असे की ज्यांची बिलं सातशे आठशे येत होते, आज त्यांची बिल साडेचार पाच हजार बिल येतात, त्यांनी काय करायचं?
चला. या हे घ्या, उगाच काय वटवट करू नका.
ते तुम्ही ग- ते तुम्ही वा पुढं.
त्यांची लोक
थांब इथे ठेव.
इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेवा, इथे ठेवा.
थांब, दा दा- असं दाखवतो. हा दा, हे घ्या. आता उभे राहा.
अशी थोडं पाठी आहे.
राजू ये, राजू, राजू ये. डोक्यावर तर काढते.
ओके.
हे घ्या, हे तुम्हाला देतोय प्रेझेंट, घ्या.
एवढ्या लोकांचा विरोध आहे.
अरे हे द्यायचं आहे का घेऊन जायचं आहे तुम्हाला? उगाच काहीतरी गडबड करू नका. अदानीकडनं काय बरंच काय आले दिवाळीची भेट वगैरे.